I News.
राज्यात गाजत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याची शक्यता लक्षात घेता baglan तालुक्यातील बारा हजार एकशे पंचावन्न लाभार्थींच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. येत्या आठ दिवसात संबंधित अहवाल शासनाकडे सादर करावयाचा आहे. योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी शासनाने काही स्पष्ट अटी व शर्ती घालून दिल्या होत्या. एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त दोनच महिलांना लाभ मिळू शकतो. तसेच अर्ज करताना वय एकवीस वर्षांपेक्षा कमी किंवा पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असलेल्यांना लाभ मिळू शकत नाही असे स्पष्ट करण्यात आले होते. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणतीही पडताळणी न करता मोठ्या संख्येने अर्ज मंजूर करण्यात आले. त्यामुळे योजनेच्या पात्रतेच्या निकषांना न बसणाऱ्या अनेक महिलांना देखील लाभ मिळाल्याचे समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर आता शासनाने baglan एक, baglan दोन आणि शहरी भागातल्या एकूण बारा हजार एकशे पंचावन्न लाभार्थ्यांची यादी गाव व नावासह पाठवली आहे. यामध्ये नऊ हजार नऊशे पन्नास जण एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक लाभार्थी आहेत, तर दोन हजार दोनशे पाच लाभार्थी वयोमर्यादेच्या निकषात बसत नाहीत. या सर्व कागदपत्रांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी करून आठ दिवसात अंतिम अहवाल शासनाकडे पाठवायचा आहे. या पडताळणीत अपात्र लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात येणार असून आतापर्यंत मिळालेला लाभ परत घेण्याचा निर्णय शासन पुढील टप्प्यात घेणार आहे, असे प्रकल्प अधिकारी अर्जुन झरेकर यांनी स्पष्ट केले. दरम्यान या पडताळणीमुळे लाडकी बहीण योजनेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तसेच निवडणुकीच्या काळात योजनेचा राजकीय हेतूने वापर झाला का याचाही तपास आता होण्याची शक्यता आहे.
I News.